बीडची तरुणी डॉक्टर संपदा मुंडे या खरं तर एमबीबीएस होतात. त्यानंतर फलटण साताऱ्यामध्ये त्या नोकरीसाठी आहेत आणि त्यांची आजी आत्महत्या सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय आहे. ज्यांच्यावरती आरोप आहे तो पोलीस अधिकारी बदने अजूनही फरार आहे. त्याचबरोबर दुसरा आरोप ज्याच्यावरती होता, जो बनकर म्हणून आहे, तो पकडला गेलेला आहे आणि त्याच्याकडूनही काही खुलासे होणार आहेत. तत्पूर्वी बनकरच्या बहिणीने अतिशय धक्कादायक असे काही खुलासे या ठिकाणी केलेले आहेत. त्या नेमक्या काय बोललेल्या आहेत, कशा पद्धतीनं त्यांनी संबंधित महिलेवरती सुद्धा काही आरोप करण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा आपला भाऊ हा जो बनकर आहे तो कशा पद्धतीनं निर्दोष आहे हेही त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही सगळी क्लिप ती सुद्धा मी या व्हिडिओला जोडणार आहे. तत्पूर्वी मी या संपूर्ण या प्रकाराचं एक दुसरी बाजू नेमकी काय आहे, कशा पद्धतीनं टॉर्चर केलं गेलं, डॉक्टर तरुणीला कशा पद्धतीनं एक दुसरं त्यांचं एक मॅटर सुरू होतं, त्याच्यामध्ये त्यांना कशा पद्धतीचा त्रास होत होता, या सगळ्याचा विषय मी या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी S R Pawar आणि मी माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. दोन दिवसापासून हा विषय खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेला जात आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांनी जी आत्महत्या केली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे, कारण कुठलंही असू दे मात्र अशा पद्धतीनं टोकाचं पाऊल उचलायला नको होतं आणि याला जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई ही व्हायला हवी. ही एक माणुसकी आहे किंवा त्याच पद्धतीनं हे सगळं प्रकरण होणार आहे. तत्पूर्वी जो बदने म्हणून जो पोलीस अधिकारी होता <clears throat> तो याच्यामध्ये दोषी आहे अशा पद्धतीचं सध्या चित्र आहे, मात्र तो फरार आहे, तो अजून पकडला जाणार आहे. आणि जो दुसरा एक आरोपी होता ज्याच्याकडे ही तरुणी किंवा या ज्या डॉक्टर होत्या त्या राहायला होत्या, तो बनकर हा आता पकडला गेलेला आहे. आणि बातमी अशीही आहे की शेवटच्या काळामध्ये या दोघांमध्ये म्हणजे मयत तरुणी संपदा मुंडे, डॉक्टर संपदा मुंडे आणि बनकर यांच्यामध्ये एकशे सत्तावन्न फोन कॉल झालेले होते. <clears throat> त्याचं ड्युरेशन जास्त आहे हे एका पोलीस अधिकाऱ्याने, जबाबदार महिला पोलीस अधिकाऱ्याने सुद्धा सांगितलेलं आहे की त्यांचे जे फोन कॉल्स होते त्याचं ड्युरेशन म्हणजे तो कालावधी होता कॉलचा तो सुद्धा फार मोठा होता. ही एक दुसरी बाजू हळूहळू आता समोर येत आहे, उजेडात येत आहे. दुसरं असं की बनकरची जी बहीण आहे ती आता मीडिया समोर आलेली आहे आणि तिने अतिशय धक्कादायक असे बरेचसे खुलासे केलेले आहेत. ती बनकरची बहीण नेमकी काय बोललेली आहे तो संपूर्ण व्हिडिओ मी याला जोडणार आहे, माझ्या व्हिडिओ नंतर जोडणार आहे, तोही आपण पाहून घ्या अशी मी विनंती आपल्याला करणार आहे. तिनं जे काही सांगितलेलं आहे की बनकर आणि ही जी तरुणी आहे यांच्यामध्ये बरंचसं व्हॉट्सअप चॅटिंग सुद्धा झालेलं आहे, जे डिलीट झालंय, जे रिट्राईव्ह करण्याचा प्रयत्न सध्या फॉरेन्सिक लॅबमध्ये सुरू आहे, तेही समोर येणार आहे. परंतु फोन कॉल सुद्धा फार मोठ्या प्रमाणात झालेले आहेत आणि शेवटच्या कालावधीमध्ये सगळ्यात जास्त कॉल जर कुणामध्ये दोघांमध्ये झालेले होते तर ते बनकर आणि ही जी तरुणी होती यांच्यामध्ये झालेले आहेत.
बनकरच्या बहिणीचं असं मत आहे की संबंधित तरुणीने, डॉक्टर तरुणीने बनकरला टॉर्चर केलं किंवा फोन कॉल्स केले किंवा काही मुद्द्यावरून त्यांचे मतभेद झाले, वाद झाले, अशा पद्धतीचे अनेक आरोप त्याच्यामध्ये केलेले आहेत. तो व्हिडिओ मी या व्हिडिओ नंतर जोडणार आहे, तो आपण निश्चितपणे पहा अशा पद्धतीची माझी विनंती आहे. बनकरच्या बहिणीने असं सांगितलेलं आहे की त्यांनी एकमेकांना प्रपोज केलं होतं किंवा डॉक्टर तरुणीने प्रपोज केलं होतं आणि ही दोघं संपर्कात होती, संबंधात होती. दुसरं असं की या दोघांनी अगदी दोन दिवसापूर्वी जी दिवाळी साजरी झालेली होती ती दिवाळी हा सण या सर्वांनी एकत्रपणे साजरा केलेला होता. हे दुसरं कोणी सांगत नाही, तर त्या दिवाळी सणामध्ये जे सामील झालेले होते त्यातली एक ही बनकरची बहीण स्वतः सांगत आहे की आम्ही दिवाळी एकत्रपणे साजरी केलेली होती, एकत्रपणे आम्ही घरामध्ये होतो आणि जी मयत तरुणी आहे तिनं स्वतः घरामध्ये दिवाळी साजरी करण्यासाठी मदत केलेली आहे. त्याचबरोबर स्वच्छतेचं काम असेल ते सुद्धा आम्ही एकत्रपणे केलेलं होतं आणि दिवाळीची जी रांगोळी आहे ती स्वतः डॉक्टर संपदा मुंडे यांनी बनकरच्या घरात काढलेली आहे किंवा काढलेली होती, अशा पद्धतीची माहिती सुद्धा बनकरच्या बहिणीने उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर मग आम्ही एकत्र काही फोटोज घेतले आणि फोटो काढण्यावरून डॉक्टर संपदा मुंडे आणि बनकर यांच्यामध्ये वाद झाला आणि वाद झाल्याच्या नंतर बनकरने त्या ठिकाणी माफी सुद्धा मागितली आणि माफी मागितल्यानंतर त्यांचं मतभेद झाले किंवा त्यानंतर मग बनकरनं नंतर तिथून पुढचे काही कॉल्स वगैरे उचलले नाहीत, अशा पद्धतीची माहिती सुद्धा बनकरच्या बहिणीने दिलेली आहे. बनकरची बहीण असंही बोललेली आहे की डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आयुष्यात एक दुसरा काहीतरी मॅटर होता आणि त्या मॅटर विषयी डॉक्टर संपदा मुंडे सतत बोलत असत आणि माझ्या आयुष्यात दुसरा एक मॅटर आहे आणि ज्याचं मला फार मोठं टेन्शन आहे, अशा पद्धतीचं सुद्धा माहिती डॉक्टरांनी त्यांना वेळोवेळी दिलेली होती आणि या सगळ्याचे पुरावे आपल्याकडे आहेत अशी सुद्धा बनकरची बहीण या व्हिडिओमध्ये बोलताना आपल्याला दिसणार आहे. जास्तीचा वेळ न लावता बनकरच्या बहिणीने जे मत व्यक्त केलेलं आहे ते मी या व्हिडिओला जोडतो, ते आपण पहा एवढी विनंती करतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
त्यांना म्हणजे टेन्शन असायचे, डिस्टर्ब असायचे, तर सांगायचे पण जॉबमध्ये खूप टेन्शन असतं, सोपं नसतं असं ते सांगायच्या. त्यातून असं वाटायचं की त्यांना तिथं खूप स्ट्रेस आहे, टेन्शन आहे आणि त्या अशा थोड्या अ, म्हणजे अशा वाटत होत्या खूप अशा मेंटली डिस्टर्ब आहेत म्हणून. तर अ, त्याचं आत्ता इथं येणं म्हणजे ह्या ह्या मंथमध्ये झाल्यानंतर ओळख झाली. ओळख झाल्यानंतर पण अ, म्हणजे अ, तिने थोडंसं कॉल वगैरे जास्त करायला सुरुवात केली होती. त्याच्यानंतर ना तिने म्हणजे त्याला प्रपोज वगैरे केलं होतं पंधरा दिवसापूर्वी. भैयानी स्पष्ट सांगितलं होतं, मॅडम तुम्ही मला म्हणजे दादा पण म्हणत होते त्या, ह्याला दादा म्हणतात, आम्हाला दीदी दादा, असं काय नाहीये, आपली फॅमिली असं नाही का. त्यानंतर तो विषय क्लोज झाला होता. त्यानंतर कॉन्टॅक्ट वगैरे काही नव्हतं. त्याच्यानंतर आत्ता आम्ही शनिवारी आलो.
पुण्यावरून. लक्ष्मीपूजन दिवशी आम्ही म्हणजे मी माझ्या घरी होते. हे सगळी म, लक्ष्मीपूजन वगैरे घरातल्यासारखं मॅडमनी सगळं म्हणजे दिवे वगैरे रांगोळी म्हणजे घरातल्यासारखं सगळं केलं. त्याच्यानंतर फोटो वगैरे काढून झाले. नंतर ना असं बसले होते हे सगळे, तेव्हा ते म्हणले तुम्ही फोटो व्यवस्थित, डॉक्टर बोलले त्याला तुम्ही फोटो व्यवस्थित काढले नाहीत वगैरे. तो एवढंच बोल आणि ते जास्त बोलल्या तुला कळत नाही का असं, मॅडम असं बोलू नका मला आवडत नाही. तो एवढंच बोलला. त्याच्यानंतर ना मग त्यांना त्याच्यावरून राग आला. त्या म्हणाल्या मी ऑलरेडी मेंटली खूप डिस्टर्ब आहे, मला खूप टेन्शन आहे. मग त्या खूप त्याला सांगायच्या की टेन्शन आहे असं. तो म्हणायचा मॅडम तुम्ही मला मला म्हणजे एवढं सांगताय पण म्हणजे तुम्ही मला पण टॉर्चर केलं होते ना असं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तो इथून गेला फ्रेंडकडे गेलता तो आजारी म्हणून, त्याच्यानंतर त्याला खूप तिने टॉर्चर केलं, खूप कॉल आले ते की तुम्हाला माझी काळजीच नाहीये, तुम्हाला मी एवढं माझे टेन्शन सांगते. तो म्हणाला मॅडम एक तर आपली ओळख आत्ता झाली, तुमचा माझा एवढा काय रिलेशन संबंध नाहीये, तुम्ही मला खूप टॉर्चर करताय, मला माझी टेन्शन, मला खूप तुमचं तुम्ही सारखं कॉल करून करून म्हणजे जवळजवळ कंटिन्यू कॉल करत होते त्याला दोन दिवसामध्ये. आणि मी काल जे बोललो त्याचा राग आला तर मी तुम्हाला सॉरी पण बोलतो, हे सगळं आहे त्याच्या मोबाईलमध्ये, आमच्याकडे प्रूफ आहे. तर ती म्हणाली तुमचा काही म्हणजे तुमच्यामुळं मला हे मी हे करत नाही. तिने सांगितलं होतं मला एवढं टेन्शन आहे, जॉबचं टेन्शन आहे. फक्त ती एवढंच म्हणायच्या की मला दुसरं टेन्शन आहे, पर्सनली टेन्शन आहे, एवढंच बोलत होते ते त्याला. मग त्यातून तो बोलायला तुम्ही मी येतो मित्राचीतून घरी या, आई नाना आपण बसू, तुम्हाला तुम्हाला वाटतंय ना, ते म्हणलं काळजी नाही, तुम्ही सांगा काय आहे तुमचा प्रॉब्लेम ते, तर तुम्ही मला असं मेंटली डिस्टर्ब नका करू. पण ती ना खूप ब्लॅकमेल करत होती त्याला. ते सगळं मिळेल तुम्हाला नंतर समजेल, सगळं आहे आमच्याकडं.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर ना मग तो फ्रेंडच्या इथं गेला हॉस्पिटलमध्ये, ते तो म्हणाला मॅडम आपण नंतर बोलू, मी घरी आल्यावर तुम्ही घरी या आपण बोलूया. त्याच्यानंतर मग त्याने त्याचे म्हणजे कॉल तिथे येत होता, नंतर त्याने रिसिव्ह नाही केले, शेवटचे कॉल त्याला येत होते, एवढंच.
हम्म.
त्याचं असं म्हणजे माझ्या भावाचं तो असताना तुम्ही म्हणजे हे करू शकता, तो असा एवढा शांत मुलगा आहे आणि तो खूप शेवटपर्यंत त्यांना समजून सांगत होता मॅडम तुम्ही जो मला त्रास देताय त्यामुळं तुम्हाला मला खूप मेंटली त्रास होतोय, तुम्ही असं म्हणजे हां
म्हणजे तुमचं म्हणणं आता असं आहे की अं, तुमचा भाऊ निर्दोष आहे.
हो आहे, आणि हे आम्ही सिद्ध पण करणार आहे, आमच्याकडे सगळे प्रूफ आहेत. पण त्या मॅडमनी तो दुसरा जो जे काय त्यांचा मॅटर आहे त्या टेन्शनमध्ये त्या म्हणाल्या माझा दुसरा मॅटर झालाय, त्या टेन्शनमध्ये असताना तो बोलला ना त्या दिवशी तुम्ही असं बोलायचं नाही, मला आवडत नाही, तसं बोलल्यामुळे मला आणखीन टेन्शन आलं, म्हणजे तुम्ही मला आणखीन टेन्शन दिलं. तर असं बोलून त्याला ब्लॅकमेल नंतर केलं. आणि त्यांना राग हा होता आणि त्या खूप त्याला त्रास देत होत्या प्रपोज केल्यानंतर. ते सगळं आहे आमच्याकडं.
ठीक ठीक.
हा ठीक आहे.
ओके.